नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, सप्टेंबर महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होणार होते, परंतु आज जमा झाले नाहीत. कोणालाही मेसेज आलेला नाहीये. राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृत तारीख देऊन सुद्धा पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले नाहीत. अतिशय महत्त्वाची बाब तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतोय की हे पैसे तुमच्या खात्यामध्ये न येण्याचे महत्त्वाचे कारण आहे, ते कारण सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. परंतु मित्रांनो, आज तुम्हालाही माहीत असेल, तुमचं जर तहसील कार्यालय असेल तर तहसील कार्यालयातील जे काही माही सेवा केंद्र किंवा ऑनलाईन पद्धतीची कामं करणं, आपले सरकार सेवा केंद्र ज्या अधिकाऱ्याकडे आहे त्याला तुम्ही विचारू शकता. त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तहसील कार्यालयातून एक प्रतिनिधी आणि एक ऑपरेटर, त्या माध्यमातून मी ऑफिसच्या माध्यमातून या ठिकाणी मंत्रालयामध्ये होतो आणि मंत्रालयाच्या माध्यमातून महत्त्वाची बाब समजून आले, ती म्हणजे आता राज्य सरकारच्या माध्यमातून एक अतिशय आणि महत्त्वाचा पाऊल उचललेला आहे. यापुढे कोणत्याही ऑनलाईन सेवेसाठी किंवा योजनेसाठी इतर व्यक्तींची गरज तुम्हाला लागणार नाही. स्वतः सगळ्या गोष्टी करता येणार आहेत. परंतु तो सिस्टम नेमका काय आहे हे थोडंसं गुलदस्त्यात असल्यामुळे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगत नाही. उद्या किंवा परवा या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून त्या विषयासंदर्भात अधिकृत घोषणा आणि जे काही सिस्टम आहे त्याचं उद्घाटन सुद्धा होणार आहे. मी आता तुम्हाला याविषयी काही सांगणार नाही, कारण त्यावरती बंधन आहेत. परंतु मित्रांनो, ते एकदा की घोषित झालं की मात्र बाकीचं सगळं काही इझिली तुमच्या हातामध्ये येणार आहे. तुम्हाला आत्ता आमच्यासारख्या माणसांवरती जे डिपेंड राहावं लागत होतं किंवा आहे ते लागणार नाही. असा महत्त्वाचा पाऊल राज्य सरकारच्या माध्यमातून उचलले गेलेला आहे. लवकरच ती आनंदाची बातमी तुम्हाला कळणार आहे. पण त्याच कामानिमित्त जे काही अधिकारी होते त्या कामामध्ये व्यस्त होते आणि तो सगळा सिस्टम, तो समजा संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावण बाल किंवा वृद्धपकाल योजना असेल, दिव्यांग अनुदान योजना असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, नमो शेतकरी, PM किसान योजना, हे सर्व जे काही विभाग आहेत, सर्व काही महत्त्वाच्या राज्य सरकारच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजना सर्व त्या ठिकाणी त्या एका सिस्टमला देण्यात येणार आहे, देण्यात आलेले आहेत. आणि यामुळे जे सामाजिक न्याय व विशेष विभागाच्या माध्यमातून जे की यादी ही PF management system म्हणजे PFMS public finance management सिस्टमला लिंक करावी लागते. लिंक केल्यानंतर DBTच्या माध्यमातून हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतात आणि त्या वेगळ्या पोर्टलची आणि या सिस्टमशी लिंकची प्रोसेस आज दिवसभर होती, त्यामुळे हे पैसे तुमच्या खात्यात आलेले नाहीत, लक्षात ठेवा.
डायरेक्ट असा सहजासहजी पैसे तुमच्या खात्यात येणार नाही असं काही नाही, त्याला बॅक साईडला खूप मोठ्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी आज मी स्वतः डोळ्याने बघितलेत. त्यामुळे आजचे जे पैसे आहेत हे पैसे लवकर तुमच्या खात्यामध्ये येतील. तुमच्या सर्वांच्या याद्या सामाजिक न्याय विशेष विभागाच्या माध्यमातून DBT सिस्टमला किंवा जे पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टमला आहे हे देण्यात आलेले आहेत. परंतु ते जे काही सिस्टम आहे, पोर्टल आहे, ते मी सांगितलेल्या पोर्टलला लिंक होणार असल्या कारणाने थोडासा तिथे प्रॉब्लेम निर्माण झाला आणि म्हणून हे पैसे तुमच्या खात्यात आलेले नाहीयेत, लक्षात ठेवा. त्याचबरोबर जी काही तुम्हाला नोटीस सुद्धा दिली होती ती नोटीसची तारीख जर तुम्ही बघितली ती सुद्धा तारीख देऊन सुद्धा तुम्हाला मात्र डिस्प्ले खूप लेट झाले. अशा अनेक अडचणी आहेत, त्या टेक्निकल आणि तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला पैसे लेट झालेले आहेत, बाकीचा काहीच विषय नाहीये. परंतु माझं या ठिकाणी मत होतं की बाबा सरकारने याकडे दुर्लक्ष न करता कोणतं तरी एक प्रेस कॉन्फरन्स वगैरे किंवा एखादं माहितीपर पत्रक वगैरे जाहीर करून या ठिकाणी सूचित करायला पाहिजे होते. तहसील कार्यालय, कलेक्टर ऑफिस यांच्या माध्यमातून लाभार्थ्यांना त्या पद्धतीने सांगायला पाहिजे होतं. कारण जर समजा तुम्ही एखाद्या वेबसाईटवरती, शासनाच्या वेबसाईटवरती माहिती टाकताय की या तारखेला तुमचे पैसे जमा होतील आणि जमा होत नसताना होत नाहीत, तर अशा वेळेस तुमची जबाबदारी आहे की बाबा काहीतरी तुम्ही नोटिफिकेशन काढलं पाहिजे, पण असं होत नाही, ते केलं पाहिजे अशी आपली या ठिकाणी मागणी आहे. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी एकदम महत्त्वाची बाब सांगतो की बाबांनो, तुम्हाला मी वाऱ्यावर सोडणार नाही, काळजी करू नका. 2च्या नंतर जे मेसेज आणि फोन सुरू झाले त्यानंतर खऱ्या अर्थाने कळलं की बाबांनो लाभार्थ्यांच्या माध्यमातून खूप विनंतीपूर्वक विचारलं जात आहे की बाबा सर पैसे आलेले नाही, काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम आहे, पण खूप वेगळ्या कामामध्ये असल्यामुळे तुम्हाला रिप्लाय करता आला नाही. तुम्ही अजिबात काळजी करायचं नाही, मी तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही, तुमची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे. ज्या ज्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टी राज्य सरकारच्या माध्यमातून येतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची पूर्ण जबाबदारी माझी आहे. आजचे पैसे का थांबले, काय प्रॉब्लेम, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. परंतु एक अतिशय महत्त्वाचा घटक किंवा सिस्टम किंवा पोर्टल तुमच्यासाठी येणार आणि आल्यानंतर मात्र खूप छान होणार आहे. मधले जे दलाल लोक आहेत ना, ही सगळे बाजूला जातील आणि शासनाशी डायरेक्ट आपण टच होणार आहेत, लक्षात ठेवा, अधिकाऱ्यांशी नाही, डायरेक्ट शासनाशी टच होणार आहे. आता मी त्याच्यावरती नाही रिव्ह्यू नाही देत, पण जेव्हा मंत्री महोदय यांच्या माध्यमातून त्याची अधिकृत घोषणा होईल, झाल्यानंतर तो काम कशा पद्धतीने करायचं, तुम्हाला त्याचा लाभ कसा होणार आहे याविषयी डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवेल. काळजी करू नका, आजचे थांबलेले पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये येतील. तुम्ही सांगा लवकरच, मग उद्या येतील का? एक लक्षात ठेवा, वरच्या स्तरावरती थोडासा वेगळा विषय चालू आहे. मी जेव्हा प्रत्यक्ष ज्या ठिकाणी गेल्यानंतर मलाही सुद्धा कळलं की वा हा अरे बापरे, असं पण विषय आहे किंवा असं पण प्रॉब्लेम निर्माण झालाय म्हणून हा गोंधळ झालाय. त्यामुळे शासनाला पण मी जास्त दोष देणार नाहीये, कारण शासनाने जे काही पुढे जे आता सुरू करणार आहे त्याचा मी थोडासा एक झलक बघितल्यानंतर मला असं वाटलं की बाबा बस, माझा लाभार्थी आता जिंकला.
कारण माझा लाभार्थ्याला घर बसून सर्व काही गोष्टी करता येतील. लाभार्थ्यांचं तीच मागणी होती की सर, आम्हाला जाता येत नाही, तिथपर्यंत पोहोचणं अशक्य आहे, आजारी आहोत, निराधार आहोत, दिव्यांग आहोत, आम्हाला घरून काही सुविधा उपलब्ध करता येतील का? अशा अनेक गोष्टी आहेत. मी आता त्या गोष्टी डायरेक्ट तुम्हाला नाही सांगणार, पण जेव्हा अधिकृतपणे येईल त्याविषयी अधिकृतपणे माहिती व्यवस्थित तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि त्या सिस्टमचा भाग तुम्हाला कसा होता येईल यासाठी मी शेवटपर्यंत प्रयत्न करेल. म्हणजे मलाही बरं वाटेल, मीही मोकळा होईल, कारण माझा लाभार्थी खुश झाला, सुखी झाला म्हणजे आपण जिंकला असं मला वैयक्तिक वाटतं. अशा पद्धतीने आजचे पैसे का आले नाही याचं महत्त्वाचं कारण तुम्हाला मी सांगितलं. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.